नेटफ्लिक्सवर भारताला हादरवून टाकणाऱ्या भारताच्या विमान अपहरणाची सिरीज प्रदर्शित झाली. या सिरीजचं नाव आहे I C आठशे चौदा the Kandahar hijack. अभिनेता विजय वर्मा याने या सिरीजमध्ये वैमानिकाची मुख्य भूमिका साकारली. डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव साली दहशतवाद्यांनी इंडियन एअरलाइन्सचं विमान क्रमांक I C आठशे चौदाचं अपहरण केलं होतं. भारताच्या विमान वाहतूक इतिहासातील ही सर्वात वाईट घटना असल्याचं सांगितलं जातं. या विमानात तब्बल एकशे ऐंशी प्रवासी होते. तेव्हा पोलिसांच्या बदल्यात दहशतवाद्यांना सोडवण्याच्या भारत सरकारच्या निर्णयावर अनेकांनी आक्षेप घेतला होता, परंतु या घटनेनं देशाच्या मुत्सद्दी पराक्रमाचं दर्शन घडवलं होतं. डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये नेमके काय घडलं होतं या विषयी या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी निलेश, तुम्ही पाहताय bol re bhava. चोवीस डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव रोजी काठमांडूच्या त्रिभुवन आंतरराष्ट्रीय विमानतळावरून दिल्लीच्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या दिशेने येणाऱ्या विमानाचे सुमारे चाळीस मिनिटात अपहरण करण्यात आलं. विमानात मुखवटा घातलेले पाच दहशतवादी होते. विमानातील वैमानिक कॅप्टन देवी शरण यांना दहशतवाद्यांनी हे विमान लाहोरला नेण्यास भाग पाडलं, परंतु क्रूसह एकशे ऐंशी प्रवाशांना घेऊन जाणाऱ्या विमानाला पाकिस्ताननं उतरण्यास परवानगी नाकारली. इंधन कमी असलेल्या विमानाला नंतर इंधन भरण्यासाठी अमृतसरकडे वळवण्यात आलं. अपहरण केलेलं विमान अमृतसरमध्ये उतरलं. भारतात असताना विमान रोखण्यासाठी भारत सरकारवर जलद गतीनं कारवाई केली नाही असे आरोप भारत सरकारवर करण्यात आले. नॅशनल सिक्युरिटी गार्ड कमांडो दिल्लीहून अमृतसरच्या दिशेने निघाले होते. भारतीय अधिकाऱ्यांनी या विमानाला अमृतसरमध्ये थांबवून ठेवण्याचा प्रयत्न केला, परंतु अपहरणकर्त्यांना इंधन भरण्यासाठी लागणारा वेळ संशयास्पद वाटला आणि वैमानिकानं उड्डाण न केल्यास पोलिसांना ठार मारण्याची धमकी त्यांच्याकडून देण्यात आली. द प्रिंटनुसार नॅशनल सिक्युरिटी गार्ड्स विमानानं उड्डाण घेतल्याच्या एका तासानंतर अमृतसरला पोहोचले. विमान पुढे लाहोरच्या दिशेने निघालं. पाकिस्तानी अधिकाऱ्यांनी सुरुवातीला लँडिंगची परवानगी नाकारली, मात्र नंतर होकार दिला. पाकिस्तानची हवाई हद्द तत्काळ सोडण्याच्या अटीवर विमानात इंधन भरण्याचे पाकिस्ताननं मान्य केलं होतं. इंधन भरल्यानंतर विमान दुबईला नेण्यात आलं. भारताने याविषयी अमेरिकेशी संपर्क साधला. त्यानंतर अमेरिकेनं अरब अमिराती सरकारवर विमानाला दुबईत उतरण्याची परवानगी देण्यासाठी दबाव आणला, असं द प्रिंटच्या वृत्तात नमूद करण्यात आलं. युएई मधील अल मिनाद विमानतळावर अतिरेक्यांनी सत्तावीस प्रवाशांना सोडलं. या प्रवाशांमध्ये पंचवीस वर्षीय प्रवासी रुपेन कात्यालचा मृतदेह होता. विमानातील अपहरणकर्त्यांपैकी एक असणाऱ्या झोर मिस्री यानं रुपेन कात्यालवर प्राणघातक वार केले होते. त्यानंतर अपहरण केलेले विमान अफगाणिस्तानातील कंदाहार येथे नेण्यात आलं, जिथे तालिबानचं राज्य होतं. या विमान अपहरणाच्या घटनेनं तत्कालीन अटल बिहारी वाजपेयी सरकार अडचणीत आलं होतं. सरकारवर माध्यमांचा दबाव वाढत होता. प्रवाशांचे नातेवाईक निदर्शने करत होते. भारताला तालिबान सरकारशी संलग्न व्हावे लागले. दोन हजार मध्ये परराष्ट्र मंत्रालयाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं इंडिया टुडेला सांगितलं, आमच्यासाठी अलीकडच्या काळातील हे सर्वात मोठं आव्हान होतं. आम्हाला तालिबानशी संबंध विकसित करण्याची वेळ आली होती.
ज्यांच्याशी आमचा संबंध सोडा सोडा फारसा संवादही नव्हता. पाकिस्तान स्थित दहशतवादी गट हरकत उल मुजाहिद्दीनशी संबंधित असलेल्या पाच अपहरणकर्त्यांनी ओलिसांच्या बदल्यात छत्तीस दहशतवाद्यांना सोडण्याची मागणी केली. त्यांना दोनशे दशलक्ष डॉलरची खंडणी हवी होती. इंडिया टुडेच्या वृत्तानुसार भारत पाच दहशतवाद्यांना सोडण्यास तयार होता. सव्वीस डिसेंबर रोजी पंतप्रधान वाजपेयी यांनी पत्रकारांना सांगितलं होतं, माझे सरकार अशा दहशतीपुढे झुकणार नाही. मात्र पोलिसांच्या कुटुंबियांकडून सरकारवर दिवसेंदिवस दबाव वाढत होता. तालिबाननं अपहरणकर्ते आणि भारत सरकार यांच्यात मध्यस्थी करण्याचं मान्य केलं. विमान कंदाहारमध्ये असताना इस्लामिक कट्टरतावादी गटानं अपहरणकर्त्यांना आणखी शस्त्र पुरवल्याची माहिती होती, असं इंडिया टुडेच्या वृत्तात नमूद आहे. द प्रिंटनुसार तालिबाननं अपहरणकर्त्यांना खंडणीची मागणी मागे घेण्यास आणि तीन अतिरेक्यांच्या सुटकेस सहमती दर्शवण्यास सांगितलं. अपहरणकर्त्यांनी एच यू एमचे दोन सदस्य अहमद उमर सईद शेख आणि मौलाना मसूद अझहार आणि काश्मीरी दहशतवादी मुश्ताक अहमद झरगर यांच्या सुटकेची मागणी केली. अझहरचे भाऊ रौफ असगर आणि इब्राहिम असगर हे विमान अपहरण करणाऱ्यांमध्ये होते. तीव्र दबाव आणि अंतर्गत वादानंतर वाजपेयी सरकारनं या तीन दहशतवाद्यांना भारतीय तुरुंगातून सोडण्यास सहमती दर्शवली. तत्कालीन परराष्ट्रमंत्री जसवंत सिंह तीस डिसेंबरच्या संध्याकाळी अफगाणिस्तानच्या दिशेने निघाले आणि अतिरेकी व पोलिसांची देवाणघेवाण झाली. कंदाहार कराराचा एक भाग म्हणून तीन दहशतवाद्यांना सोडल्याबद्दल भारतावर टीका झाली. विशेषतः अपहरण झालेल्या विमानाला भारतीय हवाई हद्दीतून बाहेर पडण्याची परवानगी दिल्यानं हे संकट आणखी वाढलं, अशी टीका भाजप सरकारवर आजही होते. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल हे तत्कालीन इंटेलिजन्स ब्युरो प्रमुख होते. त्यांच्या देखरेखीखाली प्रवाशांना हस्तांतरित करणं आणि सोडण्याची प्रक्रिया पार पडली होती. त्यांनी याला राजकीय अपयश आणि भारताची बदनामी म्हटलं होतं. इंडिपेंडंटनुसार तालिबानचे अधिकारी अपहरणकर्त्यांना अटक करतील आणि सुटका झालेल्या दहशतवाद्यांना ताब्यात घेतील अशी अपेक्षा भारताला होती. मात्र तालिबाननं त्यांना पाकिस्तानात जाण्याचा एक सुरक्षित मार्ग उपलब्ध करून दिला. पाकिस्तानची गुप्तचर संस्था इंटर सर्व्हिसेस इंटेलिजन्सच्या संरक्षणाखाली मसूद अझहरने कुख्यात दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मदची स्थापना केली. जैशनं भारतीय भूमीवर आजवर अनेक हल्ले केले आहेत, ज्यात शेकडो लोक मारले गेले आहेत. या हल्ल्यांमध्ये दोन हजार एक मध्ये झालेला संसदेवरील हल्ला, दोन हजार सोळामध्ये पठाणकोटमधील भारतीय हवाई दलाच्या तळावर झालेला हल्ला आणि दोन हजार एकोणीसचा पुलवामा हल्ला यांचा समावेश आहे. सुटका करण्यात आलेले दहशतवादी दोन हजार आठच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यात आणि दोन हजार दोनमध्ये the wall street जर्नलचे रिपोर्टर डॅनियल पर्ल यांच्या अपहरण आणि हत्या प्रकरणातही सामील होते. अशाच वेगवेगळ्या माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.